आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
शिराळा व इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाकरिता दिनांक 27 जून 2024 रोजी आयटीआय शिराळा येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज युवा करिअर मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन शिराळा विधानसभा सदस्य मानसिंगराव नाईक यांच्या शुभहस्ते पार पडले. याप्रसंगी जे. बी. करीम, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, सांगली, संतोष राऊत, गटविकास अधिकारी, पंचायत समिती शिराळा, दादासाहेब पाटील, अध्यक्ष, संस्था व्यवस्थापन समिती, आयटीआय शिराळा हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या शिबिरामध्ये इयत्ता 10वी व 12वी नंतरच्या करिअरच्या संधी या विषयावर प्राध्यापक महेश जोशी, कार्यकारी संचालक, नानासाहेब महाडिक शिक्षण समूह, पेठ व व्यक्तिमत्व विकास व रोजगाराच्या संधी या विषयावर विनायक गायकवाड, प्रसिद्ध निवेदक, व्याख्याते व अध्यक्ष, प्रेस क्लब शिराळा, तसेच उद्योजक कसा घडतो या विषयावर दादासाहेब पाटील, अध्यक्ष, संस्था व्यवस्थापन समिती, आयटीआय शिराळा, संदीप कदम, प्राचार्य, स्वामी विवेकानंद संस्था शिराळा या तज्ज्ञ वक्त्यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी शिराळा व वाळवा तालुक्यातील विविध औद्योगिक प्रशिक्षण संस्था, शाळा, महाविद्यालयामधील सुमारे 600 विद्यार्थी व पालकांनी या शिबिराचा लाभ घेतला, असे संस्थेचे प्राचार्य सुभाष भोसले यांनी सांगितले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नूतन पांढरे व मनीषा पाटील यांनी केले.
उपस्थित असलेले संस्था व्यवस्था
ठीक आहे, म्हणजे तुला काय करायचं ते. मी ग्रॅज्युएट होऊन आलो. आल्यानंतर गावी आलो. ठरवलं की आता काय विचार करायचा आणि शेतीला सोडून म्हणलं गाई घेऊ. ते जरा जास्त चालेल ना? तर.
उपस्थित असलेले आपण विद्यार्थी मित्र, कौशल्य विकास किंवा बुद्धीचा विकास हा महत्वाचा आजच्या त्या शैक्षणिक दृष्टिकोनातून आपण जर विचार केला, कौशल्याच्या जीवावरती किंवा ज्ञानाच्या जीवावरती आपण जगामध्ये कुठेही जाऊन यशस्वी होऊ शकतो आणि हे निश्चितपणे या ठिकाणी सिद्ध झालं. शिक्षण हे चांगल्या गुणवत्तेचं असावं हा आग्रह सगळेच या ठिकाणी प्रामुख्याने धरतात.
ते अंगणवाडीपासून, बालवाडीपासूनचं शिक्षण, प्राथमिक शाळेतलं शिक्षण, माध्यमिक शाळेतलं शिक्षण, कॉलेज किंवा ITI असतील किंवा टेक्निकल इन्स्टिट्यूट असतील, त्या ठिकाणी शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थी घडवायचे आणि त्या माध्यमातून यशस्वी त्या विद्यार्थ्याला करायचं, ते फार चांगलं काम सध्या शासनाच्या मार्फत झालं. आपल्या तालुक्याचा जर आपण विचार केला, शिराळा तालुक्याचा विचार केला तर पूर्वी आपल्यातला युवक हा
स्वराज्यासाठी दिलेली जी आहुती होती ती जर आपण आठवली तर बाप से बेटा सवाई असं म्हटल्याशिवाय आपण राहू शकत नाही. कारण आजही जर त्यांचं 350 वर्षानंतर जर नाव लागलं तर आपल्या अंगामध्ये रोमांच.
जो हमालीचे व्यवसाय किंवा हमालीची नोकरी हा जो बदल झाला तो फक्त शिक्षणामुळे झालेला ते आपल्याला या ठिकाणी.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 99231250005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.